पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
स्वस्वरूप संप्रदाय खेड रत्नागिरी महाराष्ट्र 4 जानेवारी ते 19 जानेवारी पूर्ण महाराष्ट्रामध्ये महारक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. 5 जानेवारी भरणे काळकाई मंदिर खेड आणि लोटे MIDC 7 जानेवारी. तरी रक्तदाते यांनी सहकार्य करून तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा या घोषवाक्याप्रमाणे रक्तदान करावे ही विनंती. या कार्यक्रमानिमित्त ॲम्ब्युलन्स प्रमुख श्री विलास बेंद्रे, खेड तालुका अध्यक्ष श्री दगडू नेवरे, खेड तालुका सचिव श्री रुपेश गोसावी, खेड तालुका प्रसिद्धी प्रमुख श्री विजय भोसले, खेड तालुका शिबिर प्रमुख कुमारी शिवम गुंदेकर, खेड तालुका जनगणना प्रमुख कुमारी पूजा राळे, खेड तालुका देणगी प्रमुख सौ अंकिता जोशी, खेड तालुका संजीवनी प्रमुख कुमारी अंकिता भागने, खेड तालुका BTN प्रमुख कुमारी स्वप्नील निकम, खेड तालुका ॲम्ब्युलन्स प्रमुख कुमार प्रवीण कदम, खेड कळवणी सेवा केंद्र अध्यक्ष श्री दीनानाथ फावरे, भैरवली सेवा केंद्र अध्यक्ष श्री सुरेश भागने, ऐनवली सेवा केंद्र अध्यक्ष श्री आदिनाथ मोरे, विद्या बेंद्रेताई, विश्रांती बेंद्रेताई, परशुराम खेडेकर दादा, श्री श्रीराम पालांडे दादा, श्री संतोष भोसले दादा, रवी दत्ताराम शिंदे दादा या सर्व मंडळींनी खेड ST stand आणि भरणे नाका ब्रिज खाली प्रचार प्रसार करताना स्वस्वरूप संप्रदायाच्या युवा युवती सहभागी झाले. रक्तदाता व्हा.
जगद्गुरू रामानुजाचार्य स्वामी नरेंद्राचार्य महाराज यांच्या प्रेरणेतून दिनांक 4 जानेवारी 2025 ते 19 जानेवारी 2025 या दरम्यान पूर्ण भारतभर ब्लड इन नीड हा कार्यक्रम जो आहे, म्हणजे रक्तदान शिबिराचा जो कार्यक्रम आहे, तो आपण या ठिकाणी सद्गुरूंच्या माध्यमातून राबवत आहोत. याचा उद्देश एकच आहे की जवळजवळ जानेवारी ते एप्रिल मेच्या दरम्यान रक्ताचा तुटवडा भरपूर प्रमाणामध्ये जाणवतो आणि म्हणून गंजले गांजलेंना ही रक्ताची गरज पुरावी किंवा रक्त मिळावं यासाठी हा छोटासा प्रयत्न आहे. आणि जवळजवळ 1 लाख कुपिका आपण शासनाला या माध्यमातून उपलब्ध करून देणार आहोत. उद्देश याच्या पाठीमागं खूप मोठा आहे, कारण जे कॅन्सरग्रस्त जे रुग्ण असतात किंवा ज्यांना रक्ताचा कॅन्सर झालेला असतो किंवा जे डायलिसिसवरती असतात त्यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये रक्ताची गरज लागते, आठवड्यातून रक्ताची गरज लागते. आणि म्हणून ही गरज ओळखून जगद्गुरुश्रींनी जवळजवळ जानेवारीपासून ते 19पर्यंत हा कॅम्प पूर्ण भारतभर राबवला आहे. आणि म्हणून या सगळ्या या कार्यक्रमामध्ये या खेडवासियातील प्रत्येक यांनी नागरिकांनी या रक्तदान शिबिरामध्ये सहभाग घेऊन, या महायज्ञामध्ये सहभाग घेऊन आपण याचा पुण्याचा भाग आपल्याला देखील मिळावा अशी देखील आमची अपेक्षा आहे. आणि म्हणून आम्ही आज या ठिकाणी ST stand Khed या ठिकाणी ही मोहीम राबवत आहोत की तळागाळातील प्रत्येक व्यक्तीपर्यंत हा जो यज्ञ आहे किंवा हा जो विचार आहे तो गेला पाहिजे. आणि सगळ्यांनी उद्या जवळजवळ 5 जानेवारी म्हणजे 5 जानेवारी काळकाई मंदिर या ठिकाणी, 7 जानेवारी लोटे या ठिकाणी आणि 12 जानेवारी आपल्या कळंबण या जे उपजिल्हा रुग्णालय आहे या ठिकाणी आपण कॅम्प राबवत आहोत. तर या ठिकाणी सगळ्यांनी भरघोस लोकांनी त्या ठिकाणी येऊन आपण रक्तदान करावं अशी आपल्या सगळ्यांना विनंती करतो आणि आपला धन्यवाद.